ओम गण गणपतये नमहा. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना शेअर बाजार गणेशवाणी चॅनलतर्फे श्रीयुत गणेश अशोक सांडगे यांचा नमस्कार. मित्रांनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारे सर्व बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेले नाही त्यांनी लगेच करून बेल आयकॉन म्हणजे घंटीचे बटन दाबावे ही विनंती. मित्रांनो, मुलाच्या लग्नात पाच हजार करोड रुपये खर्च करणाऱ्या व्यक्तीचा व शेअर बाजाराचा संबंध या व्हिडिओत मी आवाहन केले होते की तुम्हाला ज्या कंपनीचा अब ज्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा आहे त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. त्यानुसार एका बंधूंनी आर व्ही एन एल म्हणजेच रेल विकास निगम ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्यांचे आभार. तर तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण R V N R V N L ह्या कंपनीचा अभ्यास करून ती कंपनी गुंतवणूक योग्य आहे की नाही हे ठरवणार आहोत. तरी व्हिडिओ संपूर्ण पाहावा किंवा ऐकावा व त्या कंपनीचा शेअर्स खरेदी करताना त्यातील अभ्यासाचा उपयोग करावा ही विनंती. तर मित्रांनो, आर व्ही एन एल कंपनीचा अभ्यास चालू करू. मागील व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना त्या कंपनीचा पुढीलप्रमाणे सहा गोष्टींचा अभ्यास करावा. तर मित्रांनो, आर व्ही एन एल ह्या कंपनीचा अभ्यास करताना आपण पहिला मुद्दा बघू. पहिला मुद्दा म्हणजे त्या कंपनीचे नाव. मित्रांनो, त्या कंपनीचे नाव आहे आर व्ही एन एल म्हणजेच रेल विकास निगम. मित्रांनो, ही इन्फ्रास्ट्रक्चर बनवणारी कंपनी आहे. पुढचा मुद्दा आहे त्या कंपनीचा चालू भाव म्हणजे करंट व्हॅल्यू. मित्रांनो, आर व्ही एन एल ह्या कंपनीचे चालू किंमत म्हणजे करंट व्हॅल्यू आहे पाचशे बावन्न रुपये पस्तीस पैसे. मित्रांनो, तिसरा मुद्दा म्हणजे त्या कंपनीचा बावन्न आठवडे हाय लो म्हणजेच त्या कंपनीचा सुमारे तेरा महिन्यांचा उच्च व कमी किंमत. तर मित्रांनो, आर व्ही एन एल ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय लो आहे हाय आहे सहाशे सत्तेचाळीस रुपये व लो आहे एकशे एकोणीस रुपये.
मित्रांनो, अजून किमतीचा मागे जर अभ्यास केला तर दोन वर्षापूर्वी R V N L ह्या कंपनीची किम ह्या कंपनीच्या शेअरची किंमत तीस रुपये पंचावन्न पैसे होती व त्याच्या मागे पाच वर्षाचा अभ्यास केला किमतीचा तर त्याच त्याच कंपनीचा शेअर्स दहा रुपयाला होता आणि आज जर त्याची किंमत बघितली तर पाचशे बावन्न रुपये पस्तीस पैसे आहे. मित्रांनो, चौथा मुद्दा आहे बाजार मूल्य म्हणजेच मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीचा चालू भाव गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची किंमत, सर्व शेअरची संख्या. तर ह्या कं R V N R V N L ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे एक लाख पंधरा हजार एकशे सहासष्ट करोड रुपये. मित्रांनो, मार्केट कॅपिटलसुद्धा चांगले आहे, एक लाख पंधरा हजार एकशे सहासष्ट करोड रुपये. पाचवा मुद्दा पाचवा मुद्दा म्हणजे काय, कंपनीचा मागील चार वर्षांचा नेट प्रॉफिट. नेट प्रॉफिट म्हणजे काय, कंपनीचे सर्व देणे जाऊन कर कर गव्हर्नमेंटचा कर भागून संपूर्ण खर्च वजा जाता जी रक्कम उरते त्याला नेट प्रॉफिट म्हणतात. नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा. निव्वळ नफा R V N L कंपनीला दोन हजार चोवीस साली चौदाशे एकोणसत्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली बाराशे एकसष्ट करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला होता. दोन हजार बावीस साली दहाशे एकोणऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली नऊशे बावीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तर मित्रांनो, R V N L कंपनीचा जर नेट प्रॉफिट बघितला तर मागील चार वर्षापासून सतत वाढत आहे. मित्रांनो, एकूण शेअर्समध्ये मालकाचा हिस्सा म्हणजे एकूण शेअर्समध्ये जितके शेअर्स आहेत त्यातील मालकाचा हिस्सा किती आहे, तर तो R V N एलमध्ये आहे बहात्तर पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के. तर मित्रांनो, ह्यातून निष्कर्ष काय निघाला, म्हणजे R V N L कंपनीचे हे सहा मुद्दे पाहिले तर त्यातून निष्कर्ष काय निघतात. निष्कर्ष पहिला निष्कर्ष म्हणजे कंपनीचा नेट प्रॉफिट चार वर्षापासून सतत वाढत आहे. मालकाचा हिस्सा पण उत्तम आहे. चार वर्षापासून शेअर्स नवीन नवीन उच्च किंमत दाखवत आहे. शेअर्स गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. मित्रांनो, R V N L म्हणजे रेल विकास निगम ह्या कंपनी कंपनीचा अभ्यास तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, कोणतीही अडचण असल्यास कमेंट करा, आपल्या प्रियजनांशी शेअर करा ही विनंती. भारत माता की जय.